नेर येथे मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली नेर तालुका शाखेच्या वतीने मानव अधिकार संरक्षण समिती नेर येथे कार्यालय उघडण्यात आले. कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी नेर शाखेचे सचिव शोभा कोठारी, नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार बाळासाहेब नाईक, मानव अधिकार संरक्षण समितीच्या महाराष्ट्र उपसचिव सरला इंगडे, जिल्हाध्यक्ष पूजा वानखडे, नीतू गट्टेलवार, नेर तालुका अध्यक्ष वीणा खोडवे, उपाध्यक्ष दिलीप राखडे, कार्यालय सल्लागार ॲडव्होकेट मनीषा पांगारकर, सुमन गाडवे व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. उद्घाटन नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत रिबीन कापून करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन व माल्यार्पण सरला इंगडे, पूजा वानखडे, नीतू गट्टेवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर तालुका कार्यकारिणी गठीत करून मानव अधिकार संरक्षण समितीच्या अध्यक्षपदी वीणा खोडवे यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष निवडीनंतर अध्यक्षांनी उपाध्यक्ष दिलीप राखडे, सचिव शोभा कोठारी, सल्लागार ॲडव्होकेट मनीषा पांगारकर, कोषाध्यक्ष सुमन गाडवे व प्रसिद्धी प्रमुख म्हणून नवनाथ दरू यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणी गठीत झाल्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ, नियुक्तीपत्र, ओळखपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कृत बापूराव रंगारी, क्षण विलक्षणे दिग्दर्शक संतोष कुमार, बाशिद खान, माणिकराव ढोरे, हर्षवर्धन ताडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनाथ दरोई, प्रास्ताविक मनीषा पांगारकर यांनी केले. Navnath Daroi, the sting operation news.